राज्यात जीबीएसचा कहर, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात जीबीएस शिरला. पुण्यात रुग्णांची संख्या स्थिरावली, जीबीएस सिंड्रोम राज्यातील जिल्ह्यात शिरला, संकट कायम. एकनिष्ठ राहिल्याचा पश्चाताप होतोय, काल शिंदे गटात प्रवेश, आज राजू पाटीलांची ठाकरे गटावर घणाघाती टीका. सीरिजमध्ये इंग्लंडची जोरदार कमबॅक, राजकोटमध्ये टीम इंडिया विजयाचा रथ रोखला. 169 प्रवासी भरलेल्या विमानाला भीषण आग, थरकाप उडवणारी घटना कॅमेऱ्यात कैद. दिलासादायक! अटल सेतूवर वर्षभर टोलवाढ नाहीच, वाहनचालकांना किती टोल भरावा लागणार? वरुणचा पंच, राजकोटमध्ये 5 गडी बाद करत रचला इतिहास. स्मार्टवॉचमुळे कॅन्सरचा धोका, काय आहे व्हायरल मेसेजमागचे सत्य? धनंजय मुंडे राजीनामा देणार का? दमानिया दादांना दिले मुंडे कराड कंपनीचे पुरावे, पाहा केशव रिपोर्ट. वरुणचा पंच, इंग्लंडची वादळी सुरुवात, पण भारतीय गोलंदाजांनी अवघ्या इतक्या धावांवर रोखलं. बीडचा बाप मीच, कराडची महिला पीएसआयसोबतची ऑडिओ क्लिप व्हायरल, व्हिडिओ. रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांवर सर्जिकल स्ट्राईक, पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार ॲक्शन मोडमध्ये.